आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मोहम्मद पैगंबर बद्दल वक्तव्याच्या निषेधार्थ सेलू शहरात तणाव. सेलू शहरात इस्लाम धर्माचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या सेलू शहरातील नाथनगर भागातील रहिवासी व हल्ली मुकाम आळंदी, जिल्हा पुणा येथे वास्तव्यास असलेल्या माथेफिरू इंदिरा मनोज बोराडे याने इंस्टाग्राम समाज माध्यमावर इस्लाम धर्माचे धर्मगुरू हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करण्याच्या निषेधार्थ कारवाईच्या मागणीसाठी दिनांक 9 जून सोमवार रोजी रात्री 10 वाजता सेलू पोलीस ठाण्यात सेलू शहरातील मुस्लिम समाज बांधव हजारोच्या संख्येने सेलू पोलीस ठाण्यात ठिय्या मांडून जमा झाले होते. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल होण्यास विलंब होत असल्याने मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने रोष व्यक्त करण्यात आला. संतप्त झालेल्या मुस्लिम समाज बांधवांना सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करून आरोपीच्या अटकेसाठी तत्काळ पथक रवाना करून ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर संतप्त जमाव सेलू पोलीस ठाण्याबाहेर पडले. सेलूचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांनी घटनेची गंभीरता घेत सेलू पोलीस ठाण्यात रात्री 11:30 वाजता हजर होऊन सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्याकडून घटनेची संपूर्ण माहिती घेऊन आरोपी विरोधात तत्काळ गुन्हा दाखल करून त्याच्या अटकेसाठी पथक रवाना करण्याचे आदेश दिले. रात्री उशिरा 1 वाजता आरोपी इंदिरा मनोज बोराडे याच्याविरुद्ध जुबेर खान अनवर खान पठाण यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्याय संहिता 2023 कलम 299, 353(2) नुसार सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मातंग समाजाच्या विविध मागण्या संदर्भात सेलू पालिकेला निवेदन. सेलू शहरातील मातंग समाजाच्या विविध प्रकारच्या मागण्या संदर्भात आज दिनांक 10 जून मंगळवार रोजी सेलू नगरपालिका समोर ठिय्या आंदोलन करत सेलू पालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सेलू शहरातील नूतन विद्यालय समोर असलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरात सुशोभीकरण करण्यात यावे. मातंग समाज बांधवासाठी समाज मंदिरासाठी जागा उपलब्ध करून त्यासाठी वेगळा निधी तरतूद करण्यात यावा. अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या मागील भागात असलेल्या गटाराची व्यवस्था करण्यात यावी. स्मारकावर उच्च दर्जाची प्रकाश योजना बसविण्यात यावी. अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने सेलू शहरात उद्यान विकसित करण्यात यावे, अशी मागणी सेलू पालिकेला निवेदनद्वारे करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर मारुती बाविसे, अनिल मुजमुले, पवड पवन पौड, गणेश रणखांबे, बंडू पारधे, अनिल घोडे, रवी उफाडे, श्याम अंभुरे, रवी कांबळे, सुनील गायकवाड, अशोक मुजमुले, सचिन मुजमुले, राजू मुजमुले, आशिष मुजमुले, कैलास मुजमुले, सतीश मुजमुले, पवन मुजमुले, लखन हिवाडे, बापू धापसे, पांडुरंग गायकवाड यांच्यासह सेलू शहरातील मातंग समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. अन्नत्याग आंदोलनात प्रहारचे असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी. भाजपच्या घोषणापत्रामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे तथा देवेंद्र फडणवीस यांनी प्रचार सभामध्ये दिलेल्या शब्द पाळून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, तसेच शेतीमालाला हमीभाव द्यावा, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळावे, तसेच शहरी व ग्रामीण भागातील नागरिकांना समान 5 लाख रुपये घरकुलासाठी द्यावे व पेरणी ते कापणीचा सर्व खर्च MREGS मार्फत करावा, या प्रमुख मागण्यासह इतर एकूण 17 मागण्यासाठी दिनांक 8 जून रविवार रोजीपासून बच्चूभाऊ कडू यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाधी स्थळ गुरुकुंज मोझरी जिल्हा अमरावती येथे बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. बच्चूभाऊ कडू यांच्या याच अन्नत्याग आंदोलनास परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी काल लेखी जाहीर पाठिंबा दिला. आमदार बच्चू कडू यांच्या याच अन्नत्याग आंदोलनात त्यांच्यासोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, पाथरीचे तालुका प्रमुख दीपक खुडे, सोनपेठ तालुका प्रमुख अशोक मस्के यांच्यासह परभणी जिल्ह्यातील असंख्य कार्यकर्ते दिनांक 8 जून पासून बेमुदत अन्नत्याग आंदोलनात सहभागी झाले आहेत. राजकीय पक्ष व राजकीय भूमिका बाजूला ठेवून आज शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग यांच्या हक्कासाठी बच्चूभाऊ कडू यांनी सुरू केलेल्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनास परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिलेल्या पाठिंब्याबद्दल प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांनी त्यांचे आभार मानले आहे. पांदण रस्त्यासाठी खडी ग्रामस्थांचे जलसमाधी आंदोलन. BDO साहेब, इथे गुत्तेदारच नाही तर माणसंही राहतात. गुत्तेदारांचे हित राखण्यासाठी आपण माणसांच्या जीवाशी खेळू नका, असा टाहो खडी येथील जलसमाधी आंदोलनात सहभागी आंदोलनकर्त्यांनी फोडला. आज दिनांक 10 जून रोजी गटविकास अधिकारी अक्षय सुक्रे यांच्याशी आंदोलनकर्त्यांशी संवाद साधला. आज कामाला सुरुवात करून येत्या रविवारपर्यंत काम पूर्ण करण्याचे आश्वासन गटविकास अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी आमरण उपोषण सुरू ठेवत जलसमाधी आंदोलनाची सांगता करण्यात आली.
Gangakhed तालुक्यातील खडी येथून ब्राह्मणगावकडे जाणाऱ्या मातोश्री पांदण रस्त्याचे काम 2022 साली रोजगार हमी योजनेअंतर्गत सुरू करून सुद्धा अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे या मातोश्री पांदण रस्त्याचे कामात भ्रष्टाचार करणाऱ्या संबंधिताविरुद्ध फौजदारी कारवाई करून रस्त्याचे काम पूर्ण करण्याच्या मागणीसाठी खडी ग्रामस्थांनी 5 जून रोजीपासून आमरण उपोषण सुरू केले. उपोषणाचा पाचवा दिवस उलटला तरी पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांनी याची गंभीरतेने दखल घेतली नाही. त्यामुळे उपोषणार्थींनी ग्रामस्थांनी आज दिनांक 10 जून मंगळवार रोजी सकाळी 10 वाजता खडी येथील गोदावरी नदी पात्रात उतरून जलसमाधी आंदोलन सुरू केले. पाथरी शहरातील वीज पुरवठा सुरळीत करण्याच्या मागणीसाठी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा उपोषणाचा इशारा. पाथरी शहरातील सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांच्या वतीने आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 10 जून मंगळवार रोजी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता परभणी यांना निवेदन देण्यात आले. पाथरी शहरात गेल्या 5 वर्षापासून सातत्याने खंडित होत असलेल्या वीज पुरवठ्याविषयी दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की नागरिकांना होणाऱ्या त्रासाबाबत निषेध नोंदवण्यात आला आहे. पाथरी शहरातील जुनाट व जीर्ण झालेल्या वीज वाहिन्या, ओव्हरलोड रोहित्र आणि वेळेवर काम न झाल्यामुळे अनेक भागात नियमित वीज पुरवठा होत नसल्याची तक्रार करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर विशेष जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेले विविध वीज सुधारणा कामे, जसे की नवीन रोहित्र्यांची बसविणे, जीर्ण वाहिन्यांचे नूतनीकरण, केबल व बॉक्स बदलणे अद्याप सुरू न झाल्याचे निदर्शनास आले असून देण्यात आलेल्या या प्रश्नाकडे वेळेत लक्ष दिले नाही तर 16 जूनपासून कार्यालयासमोर हजारोच्या संख्येने उपोषण करण्यात येईल, असा इशारा निवेदनात आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यासोबत संतोष देशमुख, दत्तराव मायांदळे, मलिक पटेल, मिलिंद आठवे, रिंकू पाटील, लक्ष्मण पाठक, दादाराव गवारे आणि इतर पदाधिकारी यांनी दिला आहे. जनतेला दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्याची शिवसेनेची मागणी. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना व जनतेला दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न करणाऱ्या महायुती सरकारच्या क्या हुआ तेरा वादा अशा शब्दात जाहीर निषेध व्यक्त करीत आज दिनांक 10 जून मंगळवार रोजी सेलू शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने शिवसेना सेलू जिंतूर विधानसभा प्रमुख राम पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रणजित तात्या गजमल यांच्या नेतृत्वाखाली सेलू तहसीलदार शिवाजी मगर यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी उपस्थित शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख मंगल आत्या कथले, सेलू तालुका प्रमुख रामेश्वर बहिरट, सेलू शहर प्रमुख विठ्ठल काळबांडे, तालुका समन्वयक रमेश डग, वारकरी संप्रदाय तालुका प्रमुख विठ्ठल महाराज कारके, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक शैलेश तोष्णीवाल, सोशल मीडिया प्रमुख गुलाब खेडेकर, उपतालुका प्रमुख शेषराव वाघमोडे, गोविंद सोळंके, उपशहर प्रमुख विष्णू नाईक नवरे, युवासेना तालुका प्रमुख अतुल डग, युवासेना शहर प्रमुख वैभव वैद्य, अंकुश लोंढे, शहर संघटक किशोर भांडवले यांच्यासह आदी शिवसैनिकांची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.